आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे पगार आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही. कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा. सचिन भाऊ आगे बढ़ो, सचिन भाऊ आगे बढ़ो, मोहिते साहेब आगे बढ़ो, मोहिते साहेब आगे बढ़ो, देसाई साहेब आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा.
राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या नेतृत्वाखाली सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आमदार सचिन भाऊ अहिर, जनरल सेक्रेटरी गोविंदरावजी मोहिते साहेब आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली, मोहिते साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळेला एन टी सीला आपण समज देण्याचं काम केलं, मिटिंगी केल्या नेतृत्वानं. दिल्ली दरबारी जर असं ह्या लोकांचा एकंदरीत कामगारांच्या हिताच्या किंवा पगाराच्या दृष्टिकोनातून कामगाराचे वाचनवाढचे केरिकलचे प्रश्न आणि काही बाजूला पडलेले आहेत, आज त्याची टाळाटाळ करतायत आणि समाजाच्या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी आज आंदोलनाची आपण सुरुवात केलेली आहे. एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही, तर जे गिरणीच्या बाहेर जे लोक आहेत, जे गावाला कुठे रोजीरोटी करत असतील त्या ठिकाणावरून पण आज आम्हाला या ठिकाणी आमंत्रित करण्याची वेळ या एन टी सीच्या वायसी एक नावाचं भूत या एन टी सी मध्ये आलेलं आहे. आज टाटा मिलमध्ये माझे सहकारी उपाध्यक्ष सुनील बोरकर यांनी पहिली नांदी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि कॉमन आम्हाला कुठेतरी एकत्र येऊन तिन्ही मिलचे लोक कामगार हा एक मोठा जलघोष आंदोलन, आक्रोश आंदोलन करण्याची आमची भूमिका आहे. ह्या लोकांनी एक नादानपण केलेलं आहे बोरकर.
बेजबाबदार वर्तन केलं या अधिकाऱ्यांनी. स्वतःचे मेडिकलच्या नावाखाली दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये यांनी काढून घेतले. यांना जनाची नाहीतरी मनाची काहीतरी वाटली पाहिजे होती. आज कामगार अन्न वस्त्र आणि निवारा हा घटनेचा आमचा मूलभूत हक्क आहे. आज एनटीसीच्या गिरण्या आधुनिकच्या नावाखाली, आधुनिकीकरणाच्या नावाखाली यांनी तर लयलूट केलीच, पण या बीजेपीचं सरकार या महाराष्ट्रात भारत देशामध्ये आहे. आम्ही त्यांना नम्र विनंती करीत आहोत, जर का तुम्ही आमच्या वेतनाचा प्रश्न, आमच्या हक्काचा पगाराचा प्रश्न तुम्ही शंभर टक्के जर नाही दिलात तर तुम्हाला खुर्चीवरती बसण्याचा नैतिक अधिकार उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीत हा कामगार रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची देखील आपण दखल घेतली पाहिजे. कृपा करून ज्या कैलासवासी इंदिरा गांधींनी या भारत देशामध्ये या उद्योगधंद्याचं राष्ट्रीयकरण केलं आणि गोरगरीब कामगाराला हक्काचं काम दिलं, त्याची रोजीरोटी दिली आणि आधुनिकीकरणाच्या नावाखाली या सरकारने चालू मिल आज कोविडच्या नावाखाली बंद पडून आमची रोजीरोटी छिनण्याचं जे पाप पाप केलेलं आहे हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आज आम्ही सगळ्या बाजूनं राष्ट्रीय मिलमजूर संघाच्या नेतृत्वानं, विशेषतः जनरल सेक्रेटरी गोविंदरावजी मोहिते साहेब, सचिन भाऊंच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही केस देखील त्यांना टाकलेली आहे आणि ह्यांच्या बापाला पण ती सुटणार नाही. त्यांना शंभर टक्के पगार, कामगाराचं सर्व वेतन थकीत जे काय असेल ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज तुम्ही बदमाश माणसा हो, पंचवीस टक्के पगार दिला, आम्हाला पन्नास टक्क्याचं आश्वासन दिलं आणि त्या ठिकाणी तुम्ही आमच्याशी दगाफटका केलेला आहे. मी इशारा देऊ इच्छितो या मिलच्या मॅनेजरना, शर्मा साहेब, आपण सभ्यतेनं वागता, पण हो महाराष्ट्र आहे, मराठ्यांचं साम्राज्य असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. याद राखा, परप्रांतीय लोकांना आम्ही कधी झिटकारलं नाही, पण कुटील कारस्थानात जर मराठ्यांच्या वरती अन्याय जर करलात तर तुम्हाला कदापि आम्ही माफ करणार नाही, याची देखील आपण खुणगाठ बाळगा. आम्ही अजून सभ्य भाषेत बोलतोय, आम्हाला पातळी सोडायला लावू नका. आज तुम्ही आम्हाला पंचवीस टक्के पगार देऊन आमची घोर फसवणूक, संघटनेचा अपमान केलेला हा कदापि आम्ही खपवून घेतला जाणार नाही. आम्हाला शंभर टक्के पगार हा आम्हाला मिळालाच पाहिजे, नाहीतर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. ह्याचा देखील रिपोर्ट आपण दिल्लीला करावा असं मी आपल्याला नम्रतेचं आवाहन करतोय.
आज त्याच्यातून सर्व गोष्टी दगाफटका करण्याचं काम हे सातत्यानं तुम्ही चालू ठेवलेलं आहे. ह्याच्या पुढे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती करतोय, आपण एक बाजूला सर्व उद्योग धंद्याची बोळवण जर करतात, हिंदुस्थानातल्या भारत देशातल्या आज एकशे तेवीस मिल हा बंद आहे आणि त्यांचं देखील वेतन तुम्ही थकीत केलेलं आहे. पण या तिन्ही मिल आमच्या चार मिल ज्या काही आहेत, आज जे कामगार आमचं जात आहेत, आम्ही शंभर टक्के पगार वेतन घेतलेलं आहे, तेच वेतन आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि ही नम्रप्रमाणे मी आवाहन करतोय, हे लवकरात लवकर आम्हाला मिळाले पाहिजेत, एवढीच मी विनंती करतो आणि मी थांबणार आहे. त्याच्या आधी एक घोषणा द्या, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नमस्कार, MAHARASHTRA SAMACHAAR मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात MAHARASHTRA SAMACHAAR. बातमी मुंबई येथून गिरणी कामगारांच्या आंदोलनाची. गेली आठ महिने गिरणी कामगारांचा पगार व्यवस्थापनाकडून देण्यात आलेला नाही. या निषेधार्थ आज.